अरे पेढे वाटा पेढे, महाराष्ट्र कमजोर होतोय, पेढे वाटा. मुंबई कमजोर होतीये, पेढे वाटा. साजरा करा आजचा दिवस. मराठी माणूस कमजोर होतोय, पेढे वाटा पेढे. मुंबई महानगरपालिकेवरचा 30 वर्ष अबाधितपणे मराठी माणसाच्या अस्तित्वाचा, स्वाभिमानाचा प्रतीक असलेला तो भगवा उतरवला जातोय. अरे साजरा करा आजचा दिवस, पेढे वाटा पेढे. संजय राऊत साहेब अतिशय योग्य म्हणाले होते. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हा सर्वांना, शरम वाटली पाहिजे. पेढे वाटा पेढे, मराठी माणूस कमजोर होतोय, पेढे वाटा.
नाही, पेढे वाटा. महाराष्ट्र कमजोर होतोय, पेढे वाटा पेढे. बरं का, महाराष्ट्रावर हल्ले होत आहेत, पेढे वाटा. अरे बेशरम लोक आहात तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
त्या 30 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा डौलाने फडकत असलेला भगवा उतरवण्याचे आदेश दिल्लीवरून आले, सांगावे आले. सांगावे घेऊन कोण आलंय माहितीये? हे सांगावे घेऊन येणारे आपल्यातलेच अनाजी पंत, आपल्यातलेच सूर्याजी पिसाळ, आपल्यातलेच खंडोजी खोपडे, आपल्यातलेच घरभेदी, ज्यांच्या मदतीने कमळाने मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा उतरवला. आज उभ्या महाराष्ट्रातनं मुंबईत स्थायिक झालेल्या तमाम मराठी माणसाचे पुनश्च आभार मानतो. त्यांना एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करतो. आपण सारेच्या सारे ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात, पण तरी सुद्धा अपयश आलं. आज महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी माणसाचा झेंडा उतरवला जातोय, याचे आनंदोत्सवाचे फटाके दिल्लीमध्ये फुटतायत बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगतो. खरंच हे सगळं पाहत असताना वारंवार ओठांवर ते गाणं येतं, मराठीचा मळवट पुसला, मराठीचा मळवट पुसला, राहिली टिकली, आम्ही आमच्या हातानं मुंबई सारी विकली, आम्ही आमच्या हातानं मुंबई सारी विकली, आमच्या हातानं मुंबई सारी विकली, मराठीचा मळवट पुसला, राहिली टिकली, आम्ही आमच्या हातानं मुंबई सारी विकली. आणि ह्याच भारतीय जनता पक्षाचा मुंबई अध्यक्ष अमित साटम म्हणतो, आम्ही वचन दिल्याप्रमाणे मराठी महापौर बसवणार आहोत. केवढे मोठे थोर उपकार मराठी माणसावर. अमित साटम, तुमच्या पक्षाने केवढे थोर उपकार केले आमच्यावर. यांना तो गजनीमधला आजार झालाय, गजनी चित्रपट पाहिला असेल, डोक्यावर प्रहार झालाय, यांना आठवत नाही. यांचा आशिष शेलार कालपर्यंत म्हणतोय, यांना विचारलं, साहेब तुमच्या पक्षाचे महापौर हे मराठी असतील का? होय, हिंदू असतील. कानामध्ये फरक आहे. ते स्पष्ट विचारतायत पत्रकार, मराठी होईल का? होय, हिंदू होईल. का मराठी माणूस हिंदू नाही? मराठी माणसाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट भारतीय जनता पक्षाकडनं घ्यायचं राहिलंच की, तेवढं देऊन टाका, मराठी माणसाला हिंदू करून टाका. तुम्ही म्हणाल तर आम्ही हिंदू, तुम्ही म्हणाल तर आम्ही इतर धर्मीय.
यांच्या म्हणजे आपण एखाद्या कामामध्ये हात आखडता म्हणतो, जीभ आखडती घेण्याला काय म्हणतात? म्हणजे मराठी महापौर होईल हे बोलायला ती जीभ जड जात होती, जीभ आखडती घेत होते. मला नवल वाटतं ह्या असल्या माणसांना आपण निवडून देतो. जरा पहा ना अमित साटम काय म्हणाला होता.
तुम्हाला असं म्हटलं जात होतं की तुम्ही अमराठी महापौर द्या.
मी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की मुंबई शहराचा महापौर हा मराठीच होणार, मुंबई शहराचा महापौर हा हिंदूच होणार आणि कदाचित त्यांना दुसरा कोणीतरी वेगळा महापौर हा करायचा होता. त्यामुळे त्यांचं कटकारस्थान हे मुंबईकरांनी आणि मराठी माणसांनी उधळून लावलेलं आहे आणि मुंबई शहराला हिंदू, मराठी, कोकणी, मालवणी महापौर हा लाभलेला आहे.
ह्याच व्हिडिओत आपण पाहिलात, हा अमित साटम म्हणतोय की आम्ही कोकणी चेहरा दिलाय. अमित साटमाला कदाचित माहीत नसावं, सावंतवाडी जास्त लांब आहे ना, तळ कोकणामध्ये आहे. त्या सावंतवाडीमध्ये सावंतवाडीचा नगराध्यक्ष बसवताना ह्यांनी अशा व्यक्तीला ते नगराध्यक्ष पद दिलंय ज्याला मराठी बोलता येईना. जरा पहा.
नमस्कार, मी श्रद्धा भोसले. आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बीजेपी मधून अर्ज घातलं केलं आहे. सामान्य देवेंद्र फडणवीसजी, नारायण राणेजी, रवींद्र चौहानजी, नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बीजेपीचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदरवाडी करायचं आहे, तर ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया. नमस्कार.
मॅडम, आपण म्हणताय की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे, मात्र आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असताना नेमका कोणता महत्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडीकरांना सतावतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणूक रिंगणामध्ये उभे आहात?
तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलाय. तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे. दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन्स आणायचे आणि रोजगार खूप महत्वाचे आहे की आपल्या महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत, तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार. असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे, लिस्ट केलं आहे, पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार. आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया, ते माझे शब्द आहे. नमस्कार.
मला फक्त भाजपकडून हे करायचं होतं आणि मी सावंतवाडीचे वासियोंना फक्त ते रिक्वेस्ट करेल की मला आपले आशीर्वाद द्या. मला आपली सर्व्हिस करायची संधी भेटली तर मी नक्की माझे शब्द देते की मी सावंतवाडीना ग्लोबल मॅपवर लाईल आणि सावंतवाडीला एक विकसित शहर.
काय आहे, सावंतवाडी जरा मुंबईपासून जास्त लांब आहे. अमित साटमांना तिकडे काय चालतं माहीत नसावं कदाचित, त्यामुळे जवळचं उदाहरण द्यावं लागेल. चला मीरा भाईंदरमध्ये जाऊयात. डिम्पल मेहता म्हणजे मीरा भाईंदरमध्ये मराठी नगरसेवकांपेक्षा जास्त नगरसेवक हे गुजराती असल्यामुळे तिथे किंवा परप्रांतीय असल्यामुळे तिथे थेट परप्रांतीय महापौर. जरा ऐका डिम्पल मेहतांचं मराठी सुद्धा ऐका.
पासून तुम्ही पदभार सांभाळले आहेत, काय तुमच्या विजन असणार आहेत, कशा प्रकारे तुम्ही मीरा भाईंदरसाठी काम करणार?
या मीरा भाईंदरनी सर्व जनतानी आम्हाला एक मोठा प्रतिसाद दिलेला आहे या ठिकाणी. आणि ज्या मुद्द्यामध्ये आम्ही सर्व ठिकाणी जे निवडणूक होती त्यावेळी आम्ही सर्व ठिकाणी फिरले होते, घरी घरी गेले होते, सर्वांच्या घरी गेले होते जनताच्या. तर जनताची जी अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न आहे, जेव्हापासून तुमचं नाव चर्चेत आलं होतं तेव्हापासून मराठी एकीकरण समितीने विरोध सुरू केला होता, आज पण विरोध केला होता, त्यांना काही आता सांगणार तुम्ही?
बघा, मी महाराष्ट्राचीच मुलगी आहे. माझा जन्म महाराष्ट्रामध्येच झाला. माझे वडील, माझे आई या सर्वांचा जन्म महाराष्ट्रामुळेच झालेला आहे. आणि माझा जे OBCचं सर्टिफिकेट आहे, मी OBC महिला आहे, तर माझ्याकडे हे सर्टिफिकेट पण आहे. तर मी कसं काय महाराष्ट्र अनमहाराष्ट्र होऊ शकते? तर हे त्यांना कळायला पाहिजे. मी महाराष्ट्राचीच मुलगी आहे आणि या जनताने मला प्रतिसाद दिलेला आहे. मीरा भाईंदरची जनता आहे, त्यांनी मला हे पदासाठी इतका प्रतिसाद दिलेला आहे. तर मी जनता
भारतीय जनता पक्ष मुंबईतून जवळपास 40च्या आसपास परप्रांतीय नगरसेवक निवडून आणतोय. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 85 नगरसेवकांपैकी जवळपास 50% नगरसेवक हे परप्रांतीय. मग हा भारतीय जनता पक्ष मराठी महापौर देणार होता, ठाकरेंचा दबाव होता म्हणून भारतीय जनता पक्षाला तो महापौर द्यावा लागला. काय तर म्हणे आम्ही भ्रष्टाचाराचं याव आणि भ्रष्टाचाराचं त्याव. किरीट सोमय्या कुठे आहे तो रिक्रुटर कुठे आहे तो तुमचा किरीट सोमय्या? तुमच्या पक्षातच सारे भ्रष्टाचारी धुवून घेतलेले आणि मला वाटतं धुण्यासाठी स्वतः किरीट सोमय्यांनाच बसवलेला असेल. घे एकेकाला बाबा धुवून घासून बिसून त्याला ते काय कुठलं लिक्विड लावायचं, कुठली भांडी घासायची पावडर लावायची, ते सगळं काम किरीट सोमय्याकडेच असेल.
काय म्हणावं या असल्या किरीट सारख्या माणसांना? आता विचार करा, सायन कोळीवाड्यामध्ये मी का मगाशी म्हणालो मराठीचा मळवट पुसला, राहिली टिकली, आम्ही आमच्या हातानं मुंबई सारी विकली. विचार करा, शिवतीर्थावरच्या भाषणामध्ये सन्माननीय राजसाहेबांनी त्या अण्णामलाईचा उच्चार रसमलाई असा केला, तर इथल्या तामिळ त्या आमदाराला किती झोंबावं ते तमिळ सेल्वनला. सायन कोळीवाड्याचा आमदार हाच तमिळ सेल्वन म्हणजे मुंबईच्या प्रचारामध्ये तिकडून दक्षिणेतून त्या अण्णामलाईला घेऊन येतो, त्याच्याकडनं प्रचार म्हणजे विचार करा बरं, त्या तमिळ आमदाराच्या मतदारसंघात तमिळ मतदान एवढं पण नाही की ज्याच्यावर आमदार निवडून येईल त्याला मतदान करणारे मराठी माणसं घ्या, घ्या बक्षिसी घ्या. हा तमिळ आमदार सुद्धा मुंबईमध्ये मोर्चा काढतो तमिळांचा आणि म्हणतो आमच्यावर हिंमत करायची नाही बोलायची. ऐकलं नसेल तर तुम्ही ऐका, जे विशेषतः सायन कोळीवाड्यातनं जे पाहतात त्यांनी जरा हा व्हिडिओ पहा.
मुंबईत तामिळांविरोधात बोलाल तर अशाच मोठ्या रॅली काढू, हे आव्हान भाजप आमदार तमिल सेल्वन यांनी ठाकरे बंधूंना दिलंय. मुंबई महापालिका प्रचारात तामिळनाडूतील भाजप नेता अण्णामलाईनं मुंबईमध्ये येऊन बॉम्बे हे महाराष्ट्राचं शहर नसून आंतरराष्ट्रीय शहर असल्याचं विधान केलं होतं. त्यावर ठाकरेंनी टीका केल्यानं तो मुद्दा आता पुन्हा भाजप आमदारानं उकरून काढलाय. धार्मिक उत्सवानिमित्त सायन ते माटुंगा अशी तमिळ लोकांनी मोठी रॅली काढली.
எல்லாருக்கும் ஒவ்வொருத்தருக்கும் இப்ப நான் தெரியப்படுத்துறது என்னவென்றால், நம்மளெல்லாம் ஒரு மாதிரியா பேசுற தலைவர்கள் உங்களுக்கு தெரியும், கொஞ்ச நாளைக்கு முன்னால வந்துச்சு அந்த பேச்சுக்கெல்லாம் இந்த ஊர்வலம் ஒரு உதாரணம். எங்களை எல்லாம் சத்தம் போடாதீங்க, பேசாதீங்க, மரியாதையா நடத்துங்க அப்படிங்கிறதுக்கு இது ஒரு பெரிய உதாரணம். இதை விட ஒரு பெரிய உதாரணம், மும்பையில 1 லட்சம் பேர் ஒண்ணு சேர்ந்து நமது சக்தியை நமது
त्यांना निवडून देण्यामध्ये आपलं योगदान सगळ्यात जास्त. यांच्या समाजाच्या मतांवर हे आमदार, खासदार, नगरसेवक होऊ शकत नाहीत. आपल्या मताशिवाय यांच्या समाजाच्या मतांवर हे काहीच होऊ शकत नाही. आपलं हृदय कसं सर्वसमावेशी, आपण सगळ्यांना सामावून घेतो, आपण सगळ्यांना आपल्या हृदयात साठवून घेतो, मग सगळेजण आपलीच. जाऊ द्या, मी पुढचं काही म्हणत नाही, तुम्ही समजूतदार आहात. मी तुम्हाला या भारतीय जनता पक्षाच्या राज्यपालाचा तो व्हिडिओ पुन्हा दाखवतो, दाखवणं गरजेचं आहे. तुम्ही पाहिला असाल, ज्याला आत्ताच पद्म पुरस्कार मिळाला, याच सगळ्यासाठी पद्म पुरस्कार मिळाला. हा म्हणतो मुंबईतनं जैन मारवाडी जर बाहेर पडले तर ही मुंबई आर्थिक राजधानी राहणार नाही. तुमच्या माझ्या नाकावर टिचून हे सगळं म्हटलं गेलं. आपल्या मनामध्ये काय येतं मला हे कळत नाही की आपल्या मनामध्ये ज्यावेळेस आपण ह्या भारतीय जनता पक्षाला मोठं करता त्यावेळेस मराठी माणसा, माझा हा साधा प्रश्न आहे तुम्हाला, तुमच्या मनामध्ये नेमकं येतं काय? तर हा व्हिडिओ पहा.
कभी कभी मैं यहाँ लोगों से कहता हूँ महाराष्ट्र में कि भाई महाराष्ट्र में विशेष करके मुंबई, ठाणे, यहाँ से गुजरातियों को निकाल दो और राजस्थानियों को निकाल दो तो तुम्हारे यहाँ कोई पैसे बचेगा ही नहीं. ये राजधानी जो है, जो कहलाती है आर्थिक राजधानी, आर्थिक राजधानी कहलाएगी नहीं.
नवल वाटतं, एखादा राज्यपाल पदावरचा माणूस जो लोकांकडनं शपथा घेत असतो तो स्वतः आपण संविधानाला बांधील आहोत, आपण एखाद्या राज्याची एवढी री ओढावी. आणि हे सगळं पाहत असताना तिथे मीरा भाईंदरमध्ये ज्यावेळेस आंदोलनासाठी छत्रपती शिवरायांच्या वेशामध्ये एक लहानगा जातो, त्याला मात्र पोलीस काय म्हणतात, चल घरी जा, तुला तुझ्या घोड्यासकट अटक करीन, तुला बी अटक करीन, घोड्याला बी अटक करीन. पहा जरा हे सुद्धा.
भावा, काय सांगितलं पोलिसांनी तुला?
म्हणले तुला बी अटक करीन, घोड्याला बी अटक करीन, निघून जावाय.
तुला पण अटक करायला सांगितलं का?
हा.
पण तू कशासाठी नेमका आला होता?
आंदोलनासाठी, मोर्चासाठी.
हा, कोणा काय, कितवीला? तुझं नाव काय?
ओमकार भारतकरचे.
कितवीत आहे?
सहावीत.
सहावीत आहे. मग आता आंदोलन अजून पण करणार? अजून पण ठाम आहे आंदोलनावर?
अजून पण करणार.
करणार पुन्हा एकदा?
पुन्हा एकदा करणार.
पोलीस म्हणतायत की करू नको, थांबू नको.
तरी बी करणार. मराठी आलीच पाहिजे सगळ्यांना.
हे व्हिडिओ काही करमणुकीचा विषय नाही. हा असतो सांस्कृतिक हल्ला, हा असतो तुमच्या अस्मितेवरचा हल्ला. हळूहळू हळूहळू ज्यावेळेस संस्कृती संपते, भाषा संपते, प्रांत संपतो, त्यावेळेस तुमचं अस्तित्वही संपतं. असो, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथून जात असतील कदाचित. आम्ही बोलतोय, बोलता बोलता आमच्या काळ्या दाढ्या सफेद होऊन जातील, आमच्या पिढ्या संपतील, पण भविष्यात तुमच्या आणि माझ्या दोन्ही पिढ्या समोरासमोर बसतील ना, त्यावेळेस त्या पिढ्या एकमेकांना विचारतील, महाराष्ट्र संपला होता, संपत होता, संपवला जात होता, त्यावेळेस तुम्ही काय करत होतात, तुमचे पूर्वज काय करत होते आणि आमचे पूर्वज काय करत होते. आमच्या पिढ्या अभिमानाने सांगू शकतील की आमचे पूर्वज किंवा आमचे आईबाप किंवा आमची माणसं त्या लढ्यामध्ये उतरली होती, त्या लढ्यामध्ये हातात मशाली धरून उभी होती. त्यावेळेस तुमच्या पुढच्या पिढ्या हे सांगतील, आमची माणसं कमळ दाबत होती. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.